नमस्कार. वाचू आनंदेच्या आजच्या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत भाग आहे. या भागात त्यांच्या साहित्याचं वाचन करण्यासाठी त्यांचीच नात आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री दिग्दर्शिका मृणाल देव कुलकर्णी आणि अभिनेता विराजस कुलकर्णी आपल्या बरोबर आहेत. नमस्कार, तुम्हा दोघांचाही वाचू आनंदेच्या या भागात स्वागत.
नमस्कार.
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 एकतर प्रत्येक पिढीला आणि जो कोणी वाचक रसिक आहे त्यांना गोनीदांचं लेखन हे प्रत्येक वेळेला आवडलेलंच आहे, कारण त्या लेखनामध्ये अनुभव आहेत, त्या लेखनामध्ये जिवंतपणा आहे आणि त्या लेखनामध्ये बरंच काही शिकण्यासारखं सुद्धा आहे. म्हणजे दुर्गांवर, गडकिल्ल्यांवर आणि एकूण संत साहित्यावर त्यांनी केलेलं लिखाण हे तर आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच सुपरिचित आहेत आणि त्याच घरामध्ये वाढलेली त्यांची नात. तर म्हणून मला मृणालताई सगळ्यात आधी तुला हा प्रश्न विचारायचा आहे की ते एकूण वातावरण, गोनीदांबरोबर असलेला म्हणजे तुला मिळालेला त्यांचा सहवास, याबद्दल काय सांगशील?
एवढ्या मोठ्या प्रतिभावंत साहित्यिकाच्या घरात जन्म घेणं हे माझं सगळ्यात मोठं भाग्य आहे असं मला वाटतं. पुस्तकांच्या घरामध्ये जन्म झाला की तुमच्यावर संस्कार पण पुस्तकांचे होतात, वाचनाचे होतात.
खरं.
आणि माझे आजोबा हे काही केवळ साहित्यिक नव्हते, तर वयाच्या तेराव्या कुशीमध्ये जे दुर्ग, ते दुर्ग हे त्यांचं अतिशय प्रेमाचं एक निधान आणि तिथे त्यांना आयुष्यातला निम्मा वेळ त्यांनी दुर्गांवरच.
हो, हे विशेष म्हणजे आकर्षण बिंदूच ठरला अनेक वाचक रसिकांसाठी किंवा हे विशेष म्हणजे आकर्षण बिंदूच ठरला अनेक वाचक रसिकांसाठी किंवा साहित्यप्रेमींसाठी. अर्थात नवीन पिढीलाही मी आत्ताच उल्लेख केला तसा की नवीन पिढीलाही ते वाचायला आवडतंय. तिथनं म्हणजे दुर्गभ्रमंती करणारे कित्येक लोक आज आहेत, ते वाचायला आवडतंय. तिथनं म्हणजे दुर्गभ्रमंती करणारे कित्येक लोक आज आहेत आणि त्यांच्यासाठी एक धडाच त्यांनी किंवा त्यांना त्यांच्यासाठी एक सुंदर पाठ त्यांनी प्रत्येक प्रत्येक त्यांच्या
आता तू बस आणि आता वाच आणि आता दोन तास तू हे पुस्तक वाच आणि त्याबद्दल आता तू बस आणि आता वाच आणि आता दोन तास तू हे पुस्तक वाच आणि त्याबद्दल मला सांग, असं करून सांगण्यापेक्षा माझ्या आसपास सगळे वाचक होते.
हो हो
वाचनाचं एक अख्ख्या आमच्या घराला वेड आहेच आहे. पण त्याचबरोबर मला आनंद याचा वाटतो, म्हणजे आता हा योगायोग आहे, पण मी जेव्हा वाढत्या वयाचा होतो, अगदी पाच सहा वर्षांचा होतो, तेव्हापासून माझ्या घरचे म्हणजे माझे आजी आजोबा, माझे बाबा आणि माझी मावशी हे माझ्या पणजोबांचे म्हणजे गोनीदांच्या कादंबऱ्यांचं अभिवाचन करायचे, त्याचे प्रयोग करायचे किंवा त्या कार्यक्रमांच्या रिहर्सल्स तालमी चालू असायच्या घरी.
हो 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 तो कार्यक्रमही
त्यामुळे खूप लहानपणापासून आपणहून वाचायला लागायच्या आधीपासूनच ते शब्द ती भाषाशैली, ह्या गोष्टी माझ्या कानावर पडत राहिल्या.
हां. बरोबर.
आणि त्यामुळे गोष्ट कशी सांगितली जाते किंवा हे साहित्य आहे आणि हे महत्त्वाचं आहे म्हणून वाच, याच्या पलीकडे जाऊन हे चांगलं आहे, ही गोष्ट म्हणून एंगेजिंग आहे, हे इंटरेस्टिंग आहे, हे आपल्याला आवडू शकतं म्हणूनही वाचलं पाहिजे, असा कुठेतरी माझा कल होत गेला.
हं.
आणि त्यामुळे खूप न ठरवता मीही वाचायला लागलो आणि वाचायला लागल्यावर मला ही पुस्तकं म्हणून किती समृद्ध आहे ते लक्षात यायला लागलं.
हो.
मोठं झाल्यावर माझंही शिक्षण हे पटकथा लेखनच झालं. त्यामुळे एका लेखकाच्या पर्स्पेक्टिव्हनी जेव्हा मी उलटं वळून बघतो तेव्हा अर्थातच आमच्या आप्पा अगदी आमच्या म्हणजे माझे पणजोबा आहेत, आमच्या घरचे आहेत, हा माझा वारसा आहे, या पलीकडे जाऊन एक लेखक म्हणून दुसऱ्या लेखकाचं कौशल्य काय होतं हे मला आता लक्षात येतं असं वाटतं.
हो. हां. हो. वाह! खरोखर साहित्याची गोडी. बोल ना.
मला अप्पांच्या बाबतीत आणखी एक गंमत अशी वाटते की त्यांच्या भाषाशैली ही एक त्यांची अत्यंत खासियत होती.
हां.
म्हणजे मावळातले किल्ले होते, त्या किल्ल्यांवरचं त्यांचं जे लेखन आहे त्याच्यात त्यांनी मावळी बोली वापरलेली आहे, किंवा कोकणातले जे किल्ले आहेत त्याच्यात त्या पद्धतीची भाषा, त्या पद्धतीचे काळामध्ये दुर्गांकडे बघण्याची दृष्टी तेवढी विकसित काळामध्ये दुर्गांकडे बघण्याची दृष्टी तेवढी विकसित झालेली नव्हती.
हो, हो, हो. अगदी.
हे बहुतेक सगळे दुर्ग हे ओसाड होते, तिथे फारसं कोणी जायचं नाही. म्हणजे त्या गडाच्या पायथ्याशी असलेल्या लोकांबद्दलचे किस्से त्यांनी लिहून ठेवलेले आहेत की वर काय जाऊन पाहायचं, वर काय नाही, नुसते पडके दगडं पडली आहेत आणि हे ते. पण त्यांनी तिथे जाऊन त्यांना अनेक ऐतिहासिक गोष्टी सापडल्या, त्याही विषयी त्यांनी लिहून.
हो, हो. ना गोनिदांचा सहवास मिळाला आणि आजही ते आवर्जून सांगतात की जेव्हा जेव्हा आमच्याबरोबर गोनीदा असायचे तेव्हा एक शिस्त असायची.
हो,
दुर्गभ्रमंतीमध्ये सुद्धा पहाटे साडेतीन पावणे चारला निघणं आणि सरळ.
राजगड, मनी मानसी जडणारा राजगड, सर्वांनीच त्याला हे असं देवदुर्लभ भाग्य एका राजगडाचंच, असं त्रिविध भाग्य एकट्या राजगडाच्याच नशिबी कोरलेलं. या डोंगराच्या देखणेपणाविषयी काय सांगावं. तीन दिशांना तीन सोंडा आणि मधोमध त्याच्या माथ्यावर लहानग पठार असलेला प्रचंड कडा असं राजगडाचं रूप आहे. हे असं रूप अन्य कोणत्याही किल्ल्याला लाभलं नाही. दुर्ग निर्मितीच्या दृष्टीने हा डोंगर अजोड आहे. तटात दोन बालेकिल्ले असलेला राजमाची, मद्रासा पलीकडचा तीन शृंग असलेला जिंजी. पण राजगडाच्या डोंगराची जी शान आहे, ऐट आहे, ती केवळ देवदुर्लभ आहे. हजारो वर्षांपासून एक तपश्चर्या स्थळी म्हणून हा मुरुंब देवाचा ब्रह्म जोपर्यंत शिवराजाच्या नजरेस हा पडला नव्हता तोपर्यंत केवळ एक उपेक्षित ठाणं म्हणून याची नोंद होत असे.
राजानं हा पाहिला आणि त्याची प्रीतच जडली या डोंगरावर. संकेत झाला, बांधणे आहे. झपाक्षणी त्याचा पाडाव झाला. तेव्हा एक दोन तीन दरवाजे तशाच चोर दिंड्या करून ठेवाव्या. हमेशा राबत्यास पाहिजेत तितक्या ठेवून वरकड दरवाजे आणि दिंड्या चिणून टाकाव्या. या राजगडाला राजांनी तीन दरवाजे केले. पाली दरवाजा, गुंजन दरवाजा, अळू दरवाजा. सहा चोरदिंड्या केल्या. सुवेळा माचीस दोन, संजीवनीवर एक, काळेसरी पास दोन आणि पद्मावतीस एक. दरवाजे निर्मिले तेही खालील मारा चुकवून पुढे बुरुज देऊन येते जाते मार्ग बुरुजाच्या आहारी पडोन बांधले. मात्र संजीवनी माचीस आणि सुवेळा माचीस जी चिलखत राजांनी ते दोन हात अंतर सोडून दुसरी संरक्षक भिंत, मध्यभागी जी मोकळी जागा तिचं नाव चिलखत, सैनिक लपून बसण्यासाठी बांधलेलं. आणि खरं आश्चर्य तर पुढेच आहेच आहे. या बाहेरच्या तटाला, बाहेरच्या अंगाला बारा बुरुज, या बाराही बुरुज. हे अद्भुत सुचलंच कसं असेल? ज्याला निसर्ग रचनेतलं आणि मानवी बांधकामातलं काही कळतं कळतं तो माणूस सुवेळा माचीवरल्या डुब्यापुढे झुंजार बुरुजाच्या जवळ उभा राहिला की केवळ अवाक होतो. सुमारे अर्धा मैल पुढे जाऊन टोकाशी थोडकं उंचावलेलं बांधकाम जणू आकाशात घुसतं आहे. अगदी अलीकडे झुंजार बुरुज, त्याच्या पैल हत्ती खडक आणि त्याच्या कुशीत नेढ, असा तो सगळा अपूर्व देखावा आहे. नवल त्या राजाचं की केवळ वयाच्या पंधराव्या वर्षी त्यांनी ही सगळी शिल्प मनी पाहिली, नकाशावर रेखली आणि प्रत्यक्षातही उतरवली. या राजगडानं मला केवळ
मोबाईल आणि सिक्युअर नेटवर्कवरून करा. आ ही खाण्याची
एक शाळांमध्ये हे जाईल.
अरे वा.
एक छोटीशी याला जोड देते की पुढच्या पिढ्यांमध्ये किल्ल्यांविषयी प्रेम निर्माण व्हावं, इतिहासाविषयी प्रेम निर्माण व्हावं.
अंगातनी बघावी लागते. तर आपला दृष्टिकोन गडकिल्ले बघताना कसा असावा यासाठी गोनीदांनी जे केलेलं लेखन आहे त्याचं सगळं संकलन आता विराजस आपल्यासाठी वाचतोय.
गोनीदांचं दुर्गप्रेमींना पत्र. गडे हो, अवघ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या, दुर्गदर्शनासाठी या, आपापले उद्योग एका अंगात सारून या, दो चौ दिसांची सवड काढून या. पण हे दुर्ग म्हणजे काही लोणावळा, माथेरान किंवा उद्ध्वस्त होतो. देश उद्ध्वस्त झाल्यावरी राज्य असे कोणास म्हणावे? याकरिता पूर्वी जे जे राजे झाले त्यांनी आधी देशामध्ये दुर्ग बांधून तो तो देश शाश्वत करून घेतला.
आणि आले परचक्र संकट दुर्गाश्रयी परिहार केले. हे राज्य तर तीर्थरूप थोरले कैलासस्वामींनी गडांवरूनच निर्माण केले. आज्ञापत्रात अनेक म्हटलं आहे, गडकोट विरहित जे राज्य ते अभ्रपटल न्याय आहे. ह्याकरिता ज्यास राज्य पाहिजे त्यांनी गडकोट हेच राज्य. गडकोट म्हणजे राज्याचे मूळ, गडकोट म्हणजे खजिना, गडकोट म्हणजे सैन्याचे बळ, गडकोट म्हणजे राज्यलक्ष्मी, गडकोट म्हणजे आपली वसतिस्थळे, गडकोट म्हणजे आपले सुखनिद्रागार, किंबहुना गडकोट म्हणजे आपले प्राण संरक्षण असे चित्तास आणून कोणाचे भरोशावर न राहता त्याचे संरक्षण करणे. असे हे सर्वात रक्षणीय जे गडकोट तीर्थ होय त्याचा आज काय उपयोग असा नाठाळ प्रश्न तुमच्या मनी उपजेल. त्याचं उत्तर एकच आहे. आज दुर्गांऐवजी मतदारसंघ बांधले जातात. त्यांची उपेक्षा करणाऱ्या लोकप्रतिनिधींना कशाचेही संरक्षण करता येणार नाही हा अभ्रपटल न्याय आजही आहेच. म्हणून जी गडकोट तीर्थ एकेकाळी रक्षणीय होती त्यांचा निदानपणी अनादर तरी करू नये. आपल्या महाराष्ट्रात उणे पुरे लहान मोठे सुमारे पाचशे किल्ले. बखरीत उल्लेख आहे हजरतीस तीनशे साठ किल्ले आहेत ती. यापैकी उणेपुरे अडीचशे गड तरी मी पाहिले, अगदी स्वस्थपणे पाहिले, घाई गडबड कसलीच नव्हती. गड कसा पाहावा याचं एक तंत्र आहे. तो धावता पळता पाहता उपयोगाचा नाही. त्याची भौगोलिक पार्श्वभूमी, त्याचं नकाशातील स्थान, संरक्षण ते अपुरत्व आम्ही ध्यानीच घेत नाही. जिथे आमचे शूर पूर्वज निकरानं झुंजले तिथं आम्ही चेंडू फळीचे डाव मांडतो. ज्या पाषाण खंडावर बसून त्यांनी आपल्या घावाचं आसूद निरपून काढलं तिथे आम्ही आज विड्या विझवतो. हे असं करता नाही. इतिहास ध्यानी घेत नाही तोवर तो केवळ एक भूमिखंड असतो. संसारिक व्यापांपासून मन मुक्त होतं. संसारिक व्यापांपासून मन मुक्त होतं. रानावनातील पशुपक्ष्यांशी मैत्र जुळतं. स्वच्छ भराट वारा छातीत भरून घेतल्यानं.
विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात प्रत्येक सोमवार आणि.
वरच असायचे, गडावर नसले तर ते घरी असायचे. <laughs> त्यामुळे त्यांनी म्हटलं याच्यात मी जवळजवळ अडीचशे किल्ले त्यांनी पाहिले. आणि मला आठवतं की पुढे तर शासनासाठी त्यांनी या गड किल्ल्यांची सूची आणि छायाचित्र काढण्याचं कामसुद्धा केलं. त्यामुळे त्याहीसाठी छायाचित्रकार म्हणून सुद्धा ख्याती होती.
वेगळी ख्याती होती त्यांची.